नमस्कार मित्रांनो, आज इस्लामपूर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक भव्यदेव मैदान पार पडताना दिसणार आहे. एक आदत एक बैल व एक दुसरा एक बैल. या मैदानामध्ये आपण काही नामांकित नंदीचे गट क्रमांक घेऊन आलेलो आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मित्रांनो आपल्याला आज सर्वांचे लाडके विठ्ठल डायर बुतकर यांच्या दावणीतल्या दोन सितारे पाहताना दिसण्याची दाट शक्यता आहे. कारण की या मैदानामध्ये आपल्याला दुसऱ्यामध्ये विठ्ठल डायव्हर राजेश शेठ जाधव कलेढोण बुधव मुळीकवाडी या नावाने आपल्याला दोन पावत्या सा मित्रांनो टाकलेल्या आहेत त्यांनी, आणि त्या पावत्यामध्ये आपल्याला कोण पाहताना दिसणार नक्कीच आपण तुमच्यासाठी अपडेट देणार आहे. आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका, कारण की मित्रांनो आपल्याला आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल डायर बुतकर यांचा चिक्या मागच्या मैदानामध्ये पाहताना दिसला होता आणि सचिन सोबत पळून एक नंबरचा मानकरी झाला. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आज या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे, कारण की तसंच आपल्याला विठ्ठल डायर बुतकर यांचा तेजा तेजा सुद्धा मागच्या मैदानामध्ये पळून दोन नंबरचा मानकरी झालता आणि आज आपल्याला तेजा कुठल्याही कोणत्याही मैदानामध्ये पाहता दिसणार नाही. त्याच्या दावणीतला भुंगा सुद्धा मित्रांनो पाहताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. आपल्याला या मैदानामध्ये दुसऱ्यामध्ये कोण पळतं बघू, कारण की गट क्रमांक सात मध्ये तास क्रमांक सात वर एक चिठ्ठी आहे आणि तसंच गट क्रमांक एकोणवीस मध्ये तास क्रमांक तीन वर एक दुसऱ्या ती दोन चिठ्ठ्या निघलेल्या आहे. मित्रांनो आपल्याला दुसऱ्यापैकी दोन्ही चिठ्ठ्यापैकी आपल्याला विठ्ठल डायर बुतकर यांचे कोणतेही नंदी पाहताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो आपल्याला इस्लामपूर आदतच्या मैदानामध्ये आदतच्या लॉटमध्ये आपल्याला बकासुर पळेल का, कारण की मित्रांनो मोहित शेठ मासुसगाव यांच्या नावाने या मैदानामध्ये तीन चिठ्ठ्या आहे मित्रांनो लॉटमध्ये. आपल्याला या मैदानामध्ये कोण पाहताना दिसतं आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो गट क्रमांक नऊ मध्ये तास क्रमांक तीन वर एक चिठ्ठी निघालेली आहे. मित्रांनो या चिठ्ठीवर आपल्याला पाहताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. तसंच गट क्रमांक सतरा मध्ये चार वर, गट क्रमांक एकोणीस मध्ये तास तीन वर, कारण की मित्रांनो जो महाराज सोबत मागच्या मैदानामध्ये चांद पळाला होता तो महाराज आणि चांद आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला या मैदानामध्ये पाहताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. कारण की मित्रांनो त्या आदत कोण पळून मित्रांनो आदत कोण चांगला आहे, कारण की चालू सीझनला जाईल त्या मैदानामध्ये गुलालसाठी प्राप्त होता असं चांद आणि आपल्याला महाराज हे दोन्ही नंदी पुन्हा एकदा आपल्याला एकाच वाटत पाहताना दिसणार आहे. आणि आज गुलालसाठी गाडी प्राप्त होईल का नक्की सांगा, कारण की मित्रांनो चांद सुद्धा चांगला नंदी आहे, आदत आहे. आणि कारण की मित्रांनो मागच्या मैदानामध्ये चित्रासोबत पळून गुलालासाठी प्राप्त झाला, पण तो पळाला तर पळण्यात आपल्याला दुसरा कोणताही नंदी पाहताना दिसू शकतो, पण आज महाराज शंभर टक्के पळणार आहे. राहिला प्रश्न अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आज मैदानामध्ये पळणार का, कारण की मित्रांनो काही कारणास्तवमुळे आज आपल्याला बकासुर आणि मानगर पारगरकरांचं वादळ आज आपल्याला हे दोघं ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसणार होते, पण काय कारणास्तवमुळे आपल्याला हे नियोजन कॅन्सल झालं, कशामुळे तर काय आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण की मित्रांनो आपला सर्वांचा लाडका देव बकासुर हा आजारी असल्यामुळे, कारण की लवकर बरा हो आणि ईश्वरचरणी अशीच प्रार्थना करतो की जसा पहिले चालू सीझनला कंटिन्यू गुलाल असा बेताज बादशाह म्हणून ज्याची छाती होती तसंच पुन्हा एकदा पळो आणि लवकरच आपल्याला गुलालामध्ये दिसावा. कारण की मित्रांनो, तो नसला तर कोणत्याही मैदान असं, कारण की तो असला तर, कारण की मित्रांनो प्रेक्षक वर्ग तुम्ही बघू शकता लाईव्हचा आकडा किती असतो आणि तो आज आजारी असल्यामुळे, कारण की मित्रांनो आपल्याला लवकरच एका टॉपच्या पायऱ्यात पाहताना दिसणार आणि लवकरच कमबॅक आणि कमबॅक करणार. कारण की मित्रांनो गेले सात आठ मैदान तेव्हा त्याच्या नशिबामध्ये मित्रांनो जाईल त्या मैदानामध्ये कड आणि कड येत आहे. जेव्हा जेव्हा मदत लागतो तेव्हा तेव्हा गुलाल फिक्स करतो, पण लवकरच आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यात पाहताना दिसणार आणि लवकर गुलाल करताना दिसणार अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की मित्रांनो जो आपला सूर्य पाळणार होता आज, पण मित्रांनो कारण की प्रवास खूप लांबा असल्यामुळे आपल्याला आज छत्रपती संभाजीनगर केसरी जे काल मैदान झालं त्या मैदानामध्ये सुद्धा तो सूर्य पळताना दिसला नाही. आपल्याला लवकरच कोणत्या मैदानावर पळताना दिसणार त्याची सुद्धा अपडेट देणार. कारण की मित्रांनो तो सुद्धा चांगला खोंड आहे, दुसरा आहे, पण ओपनच्या मैदानामध्ये दुसऱ्या मैदानामध्ये सध्याच्या चालू सीझनला धुमाकूळ घालतोय. कारण की जाईल त्या मैदानामध्ये गट काढतोय आणि सेमीला बैल नाही पुरण्याच्या कारणामुळे दोन नंबरला किंवा तीन नंबरला गाडी उतरत असती. पण कारण की मित्रांनो दुसरा असून ओपनच्या मैदानात सुद्धा पळतो, कारण की मालकाने चांगले प्रयत्न केले आणि व्यायाम वगैरे कंटिन्यू चालू असल्यामुळे आपण त्याचा व्हिडिओ तुमच्या परत नक्की देणार, त्याचा ब्लॉग टाकणार. कारण की बरेचसे जणांना सूर्य कोण आहे तो सुद्धा माहित नाही, तुम्हाला त्याचे फोटो वगैरे देणार आणि मालकाची I D सुद्धा आपल्या बायोमध्ये लिंक देणार आणि इंस्टाग्रामवर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही पायऱ्या वगैरे करू शकता. कारण की मित्रांनो त्या नंदीला पायऱ्या होत नाही, पण मित्रांनो चांगला खोंड आहे, तुम्ही नक्की मालकाशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.